मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नारायण पाटील यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आमचे तुमचे सगळ्यांचे नेते, आमचे श्रद्धास्थान आदरणीय ढोबळे सर. आता सर, समुद्राच्या पुढं वड्याची खळखळ आता तुम्ही मी काय बोलायचं, सगळ्यांची उत्स्फूर्त आहे आणि तुमचं ते बोलतो मी भाषणात. मी परवा क्लिप ऐकली, तीन तमाशे खेळले पण ती फट काय ते कळलं नाही. त्याचा उल्लेख करा. बंधूंनो, या ठिकाणी करमाळा तालुक्यातील एकशे अठरा गाव नव्वद सालापासून आणि त्याच्या आधीपासून मला परिचित आहे. बऱ्याच गावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना त्या काळात ज्या लोकांनी, वयोवृद्ध लोकांनी मला आशीर्वाद दिली दिला, मला प्रेरणा दिली, ती आज हयात नाही. बरीचशी मंडळी गेली. मी प्रत्येक गावात त्यांचा उल्लेख, नाम उल्लेख करतो, कारण त्यांनी मला कैलासवासी नामदेवराव जगताप गेल्यानंतर राजकारणात आणलं आणि राजकारणात आल्यानंतर कुठलाही राजकारणातला मला अ ग माहीत नव्हता. सुरुवात केली आणि मला वाटतं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी यशस्वी घेत गेलो. एकोणीसशे नव्वदला मी अपक्ष आमदार झालो. आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या हृदयात असलेले आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी माझं खारुताईसारखं योगदान लाभलं त्या काळात. आणि आम्ही अकरा अपक्ष साहेबांच्या पाठीशी उभा राहिलो आणि त्या काळापासून मी राजकारणात आलो. बऱ्याचशा घडामोडी झाल्या, चढ उतार झाले, काही वेळेस आम्ही साईडच्या ट्रॅकवर आलो. हे काय प्रसंग माझ्यावर आले नाही, बऱ्याचशा लोकांवर आले, आमच्या ढोबळे साहेबांवर सुद्धा आले. पण आम्ही हटलो नाही, हिंमत हरलो नाही, कारण आम्हाला माहीत होतं की आम्ही योग्य आहे. आणि तुम्ही अनुभव घेतल्यानंतर भविष्यात तुम्हाला आमची आठवण येणार, तुम्ही आम्हाला स्वीकारा आणि ह्या खात्रीवरती आम्ही तग धरला. आज ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याला पाणी देण्यामध्ये, हरित क्रांतीची निर्मिती करण्यामध्ये कैलासवासी नामदेवराव जगतापांचा सिंहाचा वाटा आहे. उजनी धरण असो, कुकडी असेल, मांगी टँक असेल, कोळगाव असो, जगतापांनी पाणी आम्हीच आणलं आणि एक आज पाणी हे दिसतंय ते आम्ही आणलं. हा पोच करायचं काम बऱ्याचशा आमदारांनी केलं, ते सांगतात आबा बी येतात, असं काय नाही. पण ढोबळे साहेब म्हैस आमची होती, रतीब कुणी का घालीना, म्हणजे पाणी आम्ही आणलं होतं, परत सगळ्यांनी दिलं. आणि आज मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं की महाराष्ट्राचा जाणता राजा, देशाचे नेते पुन्हा एकदा तुम्हाला न्याय देण्यासाठी, बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी, आमच्या बळीराजाच्या मालाला भाव देण्यासाठी आणि तुम्हाला परत तुमचा प्रपंच सुदृढ करण्यासाठी साहेब वयाच्या पंच्याऐंशी वर्षामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी लंगोट बांधलाय. आज तुम्हाला मत जे द्यायचंय ते नारायण आबाला नाही, शरद पवारांना ताकद देण्यासाठी आहे. आणि हे मत तुम्हाला पवार साहेबांना देत असताना तुमच्या अंतःकरणा मनामध्ये एक खुणगाठ बांधायची की तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मी मत देतोय म्हणजेच मी माझ्या शेतीमालाच्या भावाला, हमी भावाला मत देतोय, बेरोजगार सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम देण्यासाठी मत देतोय, आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेचं सुरक्षेसाठी मत देतोय, ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा शेतकऱ्यांचं राज्य येईल ह्याला मत देतोय. असा ज्यावेळेस तुम्ही ठाम विचार करताल त्यावेळेस निश्चित परिवर्तन आल्याशिवाय राहणार नाही.
ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. गमतीशीर गोष्टी आहेत बंधू. ह्या तालुक्याच्या राजकारणाशी तुम्ही ज्ञात आहात आणि तुम्ही सगळे हे राजकारण बघितलंय. मला वाटतं काही काळ साड्यामध्ये सगळ्यात विरोधात असणारं गाव हे आमचं सर, पण परत स्वीकारलं. तो एक काळ होता. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी राजकारण करत असताना घराणेशाहीचं राजकारण कधी केलं नाही बंधूंनो. उपेक्षित समाज, अल्पसंख्याक, अनेक जातीच्या लोकांना काम करण्याची आणि सत्तेत भाग घ्यायची संधी त्यांच्यामुळे लाभली. अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचे जहानपुरे आप्पा होते, त्यांना सुद्धा बारा वर्ष सभापती कैलासवासी नामदेवराव जगतापांमुळे आलं. ह्या साड्याला नेतृत्व करायची संधी मिळाली. सर सुद्धा तुम्हाला सांगतो, मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये सर प्राध्यापक म्हणून सर होते. सरांनी सुद्धा एक सामान्य घरात जन्म घेतलेला आहे, गरिबाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे. विद्वत्ता महालात जन्माला येत नाही, ती झोपड्यातच येते. आणि त्यातनंच तुम्हाला सांगतो, सगळ्याला न्याय देण्यानं नेतृत्व घडतं. त्याचं एक जिवंत उदाहरण सर सुद्धा आहे. अनेक लोकांना त्यांनी म्हणले नाही कधी माझ्या पोराला, माझ्या मुलाला अमकं. सर ह्याच मतदारसंघातून कैलासवासी नामदेवराव जगतापांचा मुलगा सक्का पुतण्या आणि मला वाटतं आमचे सुभाष अण्णा म्हणजे भाचीचा मुलगा, तिघही बंड करून उभारले होते. सत्त्याण्णवला नाही, सत्त्याण्णवला नसेल, आता ते मला आठवत नाही, तुम्हाला माहिती असेल. अहो कैलासवासी नामदेव म्हणजे पंच्याऐंशीच्या आधी, सत्य अठ्ठ्याहत्तर सत्य बहात्तर साली, हा त्या काळामध्ये ते उभारले. चुलते आमदार आहेत म्हणून पुतण्याला वाटलं मत मिळेल, वडील आमदार आहेत म्हणून पोराला वाटलं मत मिळेल, सुभाष अण्णाला वाटलं की मी भाचीचा मुलगा आहे मला मत मिळत, तिघालाही पाडलं, स्वतः साहेबांनी पाडलं. तत्व होतं, माझ्या कार्यकर्त्याला निवडून द्या, माझ्या घरच्यांना नाही. आता ही माणसं राहिलीत का? लिंबगावात गेलो पोरग सरपंच, माढ्याचा सभापती त्याच्याच घरातला, दूध संघ चेअरमन जिल्ह्याचा त्यांचाच मुलगा. अरे गाय तर सोडा, तुम्ही सुद्धा खाटे झाला. दूध संघच बंद पडला, सरांना माहिती आहे. सगळीच कमत. अहो लाडकी बहिणी योजनेचा अध्यक्ष सुद्धा पोरगाच, बाकीची कुणाला संधी नाही. मी खोटं बोलत असेल, तुमचे राव पाहुणे रावळे जर कुणी माढा तालुक्यातील असतील किंवा माढ्यातला एखादा छुपा इथं भाषण ऐकायला आला असेल तर आ? तुम्ही तिथेच आहेत का? मग मी बोलतो ती खरं आहे का नाही? रोपले सगळं घरात. हे झाली राजकारणाची स्थिती. सगळे व्यवसाय स्वतःच्या घरात. ट्रॅक्टर असो, ते ट्रॅक्टरची एजन्सी असो, गाड्याची एजन्सी असो, गॅसची एजन्सी असो, खताची एजन्सी असो, खताचा वाहतुकीचा ठेका असो, रेशनी मालाच्या वाहतुकीचा ठेका असो, प्रत्येक गोष्ट त्यांच्याच घरात. अरे टायर नाही त्यातली टूप सुद्धा त्यांची, आणि टायर फुटल्यावर पॅच हाणते ती सुद्धा त्यांचाच आहे. काय सगळे त्यांचे. हेच सांगायला आम्ही दोघं इथे यायला आलोय आणि तुम्ही सुधरा, हेच आम्हाला तुम्हाला सांगायचं. सहा वेळा बबन दादा पवार साहेबांकडे गेले. सरांनी सांगितले की प्रत्येक इलेक्शनला एक कारखाना काढला. सहा इलेक्शन, सगळी इलेक्शन लबाडीवरती, हलकटपणावरती आणि फसवेगिरीवरती त्यांनी आतापर्यंत जिंकली, लोकांचं काम करू नाही. परवा वांगी नंबर तीनला बबन दादा आले. त्यांनी सांगितलं तुळशीच्या लग्नाला सुद्धा माढ्यात ऊस नव्हता, पण आज चाळीस लाख टन ऊस आमच्या माढ्यात पिकतो. कुठनं पिकतोय? उजनीचंच पाणी तिथे गेले. मग ह्या उजनीच्या पाण्याने चाळीस लाख टन ऊस पिकतोय आणि हे उजनीचं धरण नामदेवराव जगतापांनी बांधले असं जर म्हणलं असतं तर तुझ्या काय बापाचं गेलं असं नाही म्हणलं. खुर्चीवर बसून त्यांनी सांगितलं, त्यांना सफरचंद सुद्धा म्हणता येईना. सफरचंद. ए तुमची कोणाची कुवत आहे का रोज सफरचंद खायची? ते स्वस्त आहे का? मग बघा आता ते खायचंय का? आणि ते टिकाऊ बी नाही. घेतलं सफरचंद, राहील पाच वर्ष.
म्हणून नासक्या वस्तूच्या माग जाऊ नका. साहेबाची तुतारी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची ही तुतारी आहे. काय हा किल्लाला समाजाला त्या काळात छत्रपतींनी जर गडावरनं वाजवला तर मावळे तुम्हाला सांगतो तयार व्हायचे, तुम्हाला सांगतो शेतकरी आनंद व्हायचे. ती आवाज काढणारी तुतारी साहेबाची आणि ह्या तुतारीच्या पाठीशी तुम्हाला जायचं. त्यांनी सांगितलं आता रस्ते बिस्ते तर तुम्हाला माहिती, मी काय सांगत नाही. बबन दादांनी सांगितलं मामा लय हुशार म्हणा, दोन कोटी माशाची पिल्लं धरणात सोडली त्यांच्या भावाने. सहा हजार मासे धरणारी लोक आहेत आंध्र तामिळनाडूची. त्यांना म्हणले जगायचं साधन होईल, पर्यटन आपण तिथं हे करू, काय आ पर्यटन स्थळ करू. एका भावाने सांगितलं कालच्या भाषणात, आता तुम्ही त्याला दिवाळी खाल्ली, त्याने महागारी पाठवायचे त्याला. त्यांनी सांगितलं म्हणला इथं सूतगिरणीचा हब करू, हब हब करू मग. ह्याची सूतगिरणी ह्याने हिकली, ह्याचा कारखाना ह्याने हिकला आणि हे तर करायचं. ही पहिला नवरा सोडायचा म्हणजे मी दुसऱ्या पैसे लय आणणार चांगलं, आता पहिल्यावर नाही करणार, हे तिथलं ऐकायचं आणि हे तर काढायचं काय. तर त्याने सांगितलं ही करा. आणि पर्यटन झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या हॉटेल व्यवसाय, आमच्या युवकांच्या हाताला काम मिळेल. काय करायचं, हॉटेल ह्यांची व्हायचं आणि लेकरं तुमची माणसं धरायची आणि त्यांनी तळायचं आणि विकत बसायचं. ही दूरदृष्टिकोन आहे ह्यांचा. ह्यांना कधी मी हे सांगितलं ना, ह्यांना का हो सामान्य जनता कधीच नाही. अरे सहा वेळा तो आमदार झाला तरी तुझं पोरग कशासाठी पुन्हा आमदार करायचं? आ चांगलं नाही. द्या ना दुसऱ्याला संधी द्या ना. माढा तालुक्यात लोक नाहीत काय चांगलं नेतृत्व करणारी? भरपूर लोक आहेत. म्हणून ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आजपर्यंत ह्या करमाळ्या तालुक्यातली लोकशाही आपण संपवून दिली नाही आणि तुम्ही दिली नाही. प्रत्येक समाजाला तुम्ही संधी दिली, मग ती ग्रामपंचायतीपासून ते आमदारकीपर्यंत, मग जिल्हा परिषद असेल, आमका असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही दिली. मग हा अधिकार, हा हक्क तुम्हाला जर घ्या ठेवायचा असेल तर ह्याला जुगारून लावायला, हा हाकलून लावलं पाहिजे. मला आज ज्ञानबा बघितल्यावर लय आनंद वाटला.
मी म्हणलो आ ओबीसीच्या ह्याच्यावर होईल काय, एसीवर सुद्धा होईल. आणि तू काय काळजी करू नका बरं का आबा, तू विचारात पडू नको, चितागती राहू नको. ढोबळे साहेब प्रचाराला आलेत म्हणजे तू झाला आमदार. कैलासवासी नामदेवराव जगताप म्हणायचे. मला वाटतं साहेब आपण मातंग समाजात. साहेब म्हणायचे दिसला मांकी फिटलं पांग, तुझं पांग फिटलं काय, तुझ्या सभेला आले काय, आणि जे पहिला तुझा विरोधक आहे काय त्याला ह्यांनी लावली टांग. आता तुला काय उत्तर दे, पण काम कर बाबा. तू आता म्हणलाय मी अर्ध्या रात्री आहे, नाहीतर अर्ध्या रात्री मग आमची झोप मोड करू नको, तू जागा जा. हा असं काय करू नको, लय रात्रभर बी जाऊ नको, दिवसात हे कर. आपल्याला पवार साहेब असतील, मोहिते पाटील साहेब असतील, विजयदादा असतील. आज उजनीच्या धरणावर अनेक अतिक्रमणं झाली ढोबळे साहेबांच्या. एकशे सतरा टी एम सी धरणामध्ये आम्हाला आता पाणी आम्हाला मिळालं, आम्ही हक्कदार असताना सुद्धा आम्ही वनवासी व्हायला लागलोय. म्हणून विजयदादांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण ही मला वाटतं गेल्या दहा वर्षांनी, आणि ती आता मला वाटतं मंजूर होण्याच्या सगळ्या ह्याच्यात आलेली आहे. आणि जर पवार साहेबांचं सरकार आलं तर कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी शंभर टक्के उजनीत येणार, उजनीतलं पाणी कोळगावात जाणार, तुम्हाला सुद्धा भरपूर मिळणार. दहीगाव एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला चौऱ्याण्णव ला जयवंतराव जगतापांनी पहिला प्रस्ताव दिलाय. कुठल्या बी गोष्टीवरती माहितीच्या अधिकारावर युट्यूबवर कशावर बी काढा, आठ हजार पाचशे हेक्टरचा माझा परवाना होता, त्यावेळेस साडेगाव आलं नाही त्यात. मग विजयदादांनी पुन्हा वाढवण्यासाठी दहा हजार पाचशे हेक्टरचा केला. पण निर्मिती आणि सुरुवात आम्ही केली. ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घेतल्या. कुठं दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले, काय येतं पन्नास रुपये रोज, मीठ तरी येतं का एक किलो मीठ? आणि तुम्ही कावा दिले? इलेक्शन लागायच्या आधी दोन महिने किंवा तीन महिने, चार महिने, पाच वर्षांना लाडकी बहीण दिसली नाही. लोकसभेला जेव्हा दाजीने दांडकं काढलं तेव्हा ह्याला दिसलं लाडकी बहीण. हा आणि ते दिले किती भीक आहे ही भीक. आणि त्यांनीच म्हणायचं दुसरं जर सरकार आलं तर ही योजना बंद होणार. अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचा शासनाच्या तिजोरीवरती बोज आहे. सगळी कामं आमची ठप्प झाली. आणि त्यांना माहिती त्यांचं सरकार येणार नाही, ही स्कीम चालणार नाही, आणि त्यांचं जरी आलं तरी ते बी चालव चालू शकणार नाही. ही सगळी फसवेगिरी. संजय शिंदेला भाजपने पाठिंबा दिला आणि भाजपने काय नाटकं केली, आम्ही ह्यांना भाजपमधनं काढून टाकलं. आता इलेक्शन झालं की त्यांनी परत पत्र देणार, ह्यांना भाजपमध्ये घेतलं आणि मीडियावाले लगेच सांगणार हे स्वघरी परतले, शेजाऱ्याबरोबर पळून गेलते, महागारी परत घरी आले, मग त्यांना हळदी कुंकू लावा. ही सगळं फसवा फसवी. पन्नास रुपयाची लाडकी बहीण फसवा फसवी. अहो आमचं गरीबाचं मोलमजुरी करणार सर तुम्हाला सांगतो, पोरग जर बाहेर गेलं तर शे दीडशे रुपयाचा मावा गोवा खाऊन येते, हा, आणि संध्याकाळी शे दीडशे रुपयाची नाईन्टी मारून येते. हे पन्नास रुपयावर आम्हाला फसतात. तुम्हाला सांगता येत नाही का काय चाललंय काय नाही, आंधळ जळतंय कुत्रं पिटतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आमच्या सरांना गुरूंना बोलायचंय, मला अनेक बोलायचं होतं, पण आता सर असताना मी जास्त काय बोलणार नाही, पुष्कळ झालं. कारण ते काय म्हणतो ना आपण, सूर्याच्या पुढे चिमणी लावल्यावर काय मजा नाहीये. सरांचं आपल्याला ऐकायचं हे कवा तरी काय म्हणायचं त्याला, कुठला योग तो,
दुग्ध शर्करा योग भाऊ, दुग्ध शर्करा योग.
दुग्ध शर्करा योग. सर आले, तुझं नशीब आहे, तुझं पान फिटणार आहे आबा. म्हणून मी आता जास्त वेळ न घेता पवार साहेबांची, मोहिते पाटलांची तुतारी माणूस, तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह आहे. मागाशी दा आबांनी ते दाखवलं तुम्हाला, ईव्ही मशीनचा तो हा डेमो नमुना. ही लय पुढची ना आपल्या असले किती ईव्ही मशीन यांनी केल्यात, पालख्या घातल्यात, आणि तू त्यांना बोलतो ही दाबा, ते दाबतात बरोबर, त्यांना माहिती कुठं दाबायचं काय करायचं ते. काय त्याच्यात वेळ घालू नको, त्यांना नुसतं सांगू दाबा, हे दाबायचं पटायचे, कुठं कसं दाबायचं ती. त्याच्यामुळे ह्यांच्या भानगडीत पडायचं नाही. सर काय जास्त वेळ घेत नाही, आपण बोलावं अशी आपल्याला विनंती घेतो आणि आपल्याला पुन्हा सगळ्याला हात जोडून विनंती करतो की पवार साहेबांचे, मोहिते पाटलांचे, आमच्या ढोबळे सरांचे पुन्हा एकदा हात मजबूत करण्यासाठी आणि तुम्हाला तुमचा न्याय मिळण्यासाठी तुतारीच्या पाठीशी उभा राहा, एवढी विनंती करून माझे दोन शब्द.
संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.